तर चला मंडळी, आज आपण पाहणार आहोत puri bhaji कशी करायची, पुरी आणि आपली बटाट्याची भाजी कशी करायची. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मंडळी, मी इथे 2 बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटीशी अर्धी वाटी रवा टाकत आहे मी त्याच्यात आणि थोडंसं मीठ चवीनुसार, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण ॲड करू शकता. आणि व्यवस्थित रवा मिक्स करून घ्यायचा आहे पिठात आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कसं थोडं थोडं पाणी टाकते, तसं थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर चला मग आपण आता पीठ मळून घेऊयात. हे बघा मंडळी, अशा प्रकारे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे आणि घट्ट मळून झाल्याच्या नंतर आपण हे पीठ 10 मिनिटासाठी रेस्ट करायसाठी ठेवून देऊयात. व्यवस्थित गोळा करून झाकून देऊन 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. आणि आता एकीकडे आपण भाजीची तयारी करूयात. तर भाजीसाठी लागणारे साहित्य मी उकडलेली बटाटे घेतलेली आहेत, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, धणे जिरे राई आणि कढीपत्ता. तर चला मग आपण पॅन गरम केलेला आहे. पॅनमध्ये मी 2 चमचे ऑइल टाकलेला आहे. ऑइल व्यवस्थित गरम झालं पाहिजे, मग तडका छान बसतो. आता मी याच्यात राई जिरी ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. आता आपण कढीपत्ता ॲड करूयात त्यामध्ये, तो सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात. त्यानंतर मी अद्रक लसूण आणि मिरचीची ही पेस्ट केलेली होती ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात आणि ती सुद्धा छान अशी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊयात.
बघू शकता आपलं अद्रक लसूणची पेस्ट गोल्डन ब्राऊन थोडीशी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा हळद ॲड करूयात, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यात मी थोडंसं हिंग घेतलं होतं, हिंगसुद्धा ॲड करूयात आणि मीठ चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
ज्वारी नाचणी.
त्यानंतर मी बॉईल केलेले बटाटे घेतलेले आहेत, हे 5 ते 6 बटाटे घेतलेले होते. आता ते आपण ॲड करूयात आणि व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपलं सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. बटाटे तर शिजलेलेच आहेत, पण आपण एक फक्त 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. त्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. फायनल आपली भाजी रेडी झालेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण पुऱ्यांची तयारी करायला घेऊयात. भाजी तर आपली संपूर्ण रेडी झालेली आहे. कमी साहित्यामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेल ही भाजी. तर चला मग आपण आता पुऱ्यांची तयारी करूयात. तर मंडळी बघू शकता आपली 10 मिनटं झालेली आहेत. 10 मिनटात आपण भाजीसुद्धा बनवलेली आहे. आता आपण पुऱ्यांची तयारी करूयात. तर बघू शकता तुम्ही पीठ 10 मिनटं रेस्ट करून झाल्यावर आपला रवासुद्धा थोडासा फुलून येतो. आता आपण गोळे करून घेऊयात. सर्व पिठाचे गोळे करून घेऊयात.
आणि आपण आता पुरी लाटून घेऊयात. रवा टाकल्यामुळे आणि पिठं घट्ट केल्यामुळे आपल्याला सुकं पीठ जास्त घ्यायची गरज लागत नाही. आपण विदाऊट सुका पिठाने पण पुरी लाटू शकतो, कारण की पिठाला जाडसरपणा असतो. आणि अशा प्रकारच्या पुऱ्या केल्यामुळे आपलं पुरी तेलसुद्धा जास्त खेचत नाही, बघू शकता. तर आता मी एक साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपण आता पुरी तळून घेऊयात. तेलसुद्धा व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे. तर मंडळी आपण पुरी तळून घेऊयात. एक एकच पुरी तळून घ्यायची आपल्याला, ती व्यवस्थित फुलून येते. दोन दोन टाकल्यावर आपल्याला त्या पुरीला जागा नाही भेटत, त्यामुळे आपण एक एकच तळून घ्यायचं आहे. बघू शकता माझी पुरी कशी एकदम फुगलेली आहे. थोड्या जाडसरच लाटायच्या आहे. जाडसर लाटल्यामुळे पुरी अशी फुगते, त्याच्यामुळे थोडी जाडसरच लाटायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून आणि तळून घेऊयात. तर मंडळी बघू शकता तुम्ही आपली पुरी भाजी रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.